laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कला आता अद्वैतच्या खोलीमध्ये परत आलेली असते. एकंदरीत काय तर ती घरामध्येच सरोजच्या मदतीने किंवा सरोजने तिला laxmichya Pavlani गृहप्रवेश करूनच आतमध्ये घेतलेलं असतं. आता जेव्हा ती तिच्या खोलीत येते आणि खोलीत आल्याच्यानंतर तिला तो बोर्ड आठवतो, ज्या बोर्डवरती कोण अनुरूप असं लिहिलेलं असतं, म्हणजे एकमेकास आपण किती अनुरूप आहोत ह्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात. आणि त्यामुळे जेव्हा कला हा बोर्ड पाहते तेव्हा तिला खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. खरं तर हे सगळं किती तिच्यासाठी नवीन होतं आत्ता, कारण तिला असं वाटलं नव्हतं की मी परत या घरामध्ये येईल. आणि सोबतच अद्वैतने घातलेला हा पसारा, त्यात तिची होणारी चिडचिड, पण हे सगळं काही तिला हवं हवंसं होतं. की ते नाही म्हटलं तरीसुद्धा अद्वैत बोना बरोबर होणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आणि अद्वैत बरोबर होणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी ती किती मिस करत होती. खरं तर तिला कुठेतरी जाऊन चांदेकरांची आदर्श सून सून व्हायचं होतं, त्याची अद्वैतची बायको म्हणून मिरवायचं होतं. आणि भूतकाळामध्ये अद्वैत बरोबर झालेलं छोटं मोठं भांडण, ह्या सगळ्या सगळ्या आठवणी तिच्या या खोलीमध्ये आहेत आणि ह्या खोलीमध्येच ती बसून आज तिथे सगळं सगळं काही आठवत होती. सोबतच अद्वैतचं बोलणंसुद्धा तिला आज प्रचंड प्रमाणामध्ये आठवत होतं. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता तर ती मानाने या खोलीत आली होती आणि सोबतच आता तिला स्वतःला सिद्धसुद्धा करायचं होतं. इकडे मात्र संगीता अगदीच स्टेप बाय स्टेप नाचत होती, म्हणजेच की तिला खूप आनंद झालेला असतो. आता तिला आनंद का झालेला असतो तर तेवढ्यात इथे गुंडेश्वर आलेला असतो. नाचताना मात्र ती बोलत असते, अगं काय झालं, एवढं का नाचतेस, सगळं काही ठीक तर आहे ना? त्यावरती बोलत असते, हो सगळं काही ठीक आहे, ह्या आईसाठी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, ठीक आहेत, पण काय झालंय ते तरी सांगशील का? अगं हो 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 सांगते. आज ही आई ना खूप जास्त खुश आहे, कारण ह्या आईला ना आज खूप आनंद झालाय. तिची लेक ना आज तिच्या घरामध्ये गेलेली आहे. म्हणजे काय, म्हणजे तर इथे माझी मुलगी म्हणजेच की कला जी आहे तिने आता घरामध्ये गेलेली आहे आणि सरोज मॅडमने तिला हक्काने घरामध्ये नेलेलं आहे. तेवढ्यातच आता दिनकररावांना एक माणूस घेऊन आलेला असतो आणि दिनकररावांचे डोळे प्रचंड दुखत असतात, डोळ्यातून पाणी सतत वाहत असतंय. बाबा तुम्हाला काय झालंय, काय होतंय, काही त्रास होतोय का तुम्हाला, तुम्ही ठीक तर आहात ना? अगं हो संगे, लास्ट टाईमला दवाखान्यात जायचं होतं, बोलवलं होतं, पण मी गेलोच नाही. तेव्हा आता ते जे काका आहेत ते मात्र इथे त्यांना तिथून घेऊन जातात आणि इथे दिनकरराव जे आहेत ते डोळ्यातून पाणी गाळतच बसलेले असतात. हे सगळं बाबा चला आपण हॉस्पिटलला जाऊयात, कारण हे सगळं खूप जास्त काळजी करण्यासारखं आहे. आता मात्र इकडे जो काही अद्वैत आहे, अद्वैतने गादी घातलेली असते आणि तेव्हा आता कला म्हणत असते की ठीक आहे, मला ही चादर अजिबात चुरगळलेली आवडत नाही, मी ती नीट करते. त्यावर आता अद्वैत बोलत असतो की तुला ती चादर नीट करायची काहीच गरज नाही आहे, कारण तिथे मी झोपणार आहे. आणि त्याचबरोबर कला म्हणत असते, काय तू झोपणार आहेस, तू बरा तर आहेस ना?
आता क कला म्हणत असते, नाही त्याची काही गरज नाही आहे, मी झोपते माझी मी खाली. पण अद्वैत म्हणत असतो, नाही इथे तर मी झोपणार आहे, तू बेडवर आरामात झोप. तेव्हा कला त्याला म्हणते, तू ठीक तर आहेस ना, तू असं का वागतोयस, तू द तू कोण आहेस? तेव्हा तो म्हणतो, हो मी the great अद्वैत चांदेकर आहे, त्यामुळे मी हे मॅनेज करू शकतो. असं म्हणूनच आता तो तिथे झोपलेला असतो. आता तो तिथे झोपल्याच्या नंतर मात्र तो तिला मुद्दामूनच तिच्या मागे पुढे करत असतो आणि तिला शांत झोप लागावी म्हणूनच तो इथे काळजी करत असतो. खरं तर आता इथे अद्वैतला असं खाली झोपणं आवडत नसतं किंवा त्याला ते सहन होत नसतं. तर आता इकडे राहुलला संध्याकाळी खूप उशिरा गौरवचा कॉल आलेला असतो. आता गौरव हा श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक असतो आणि त्याने फोन केल्याच्यानंतर तो बोलत असतो, राहुल मला आत्ताच्या आत्ता इमिजिएटली जे काही आपले ठरलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये थोडेसे चेंजेस हवे आहे. तेव्हा तो बोलतो, काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्वेलरीसाठी जी कोण मॉडेल मॉडेल आहे, मॉडेलिंग करते, ती मला हवी आहे. तेव्हा आता इथे राहुलला तो विचारत असतो किंवा त्यांच्या वरचढसुद्धा म्हटलं तरीसुद्धा चालेल. तेव्हा राहुल म्हणत असतो, ठीक आहे ना, भेटेल, तू काळजी करू नकोस. पण पण काहीच नाही, मी त्या मॉडेलला दुप्पट तिप्पट पैसा म्हटलं तरीसुद्धा द्यायला तयार आहे, असं गौरव बोलत असतो. आता गौरवने ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र इथे राहुलच्या डोक्यामध्ये कल्पना येते आणि ती म्हणजेच की नैनाची, माझी बायको नैना आहे, तुम्ही मी सगळे डिटेल्स पाठवतो, तुम्ही तिला कॉल करा, नाही म्हणणार नाही ती. आता इकडे मात्र कला आणि अद्वैतला चेंज करण्यासाठी जायचं असतं किंवा तयार होण्यासाठी जायचं असतं. म्हणूनच आता इथे अद्वैत पहिलं जाणार असतो तर कला म्हणत असते, नाही मला पहिलं जायचं आहे ना. तो म्हणतो असतो, का? तेव्हा ती म्हणते, का म्हणजे काय, मी अगोदर उठलेली आहे. अच्छा म्हणजे तू अगोदर उठलीस म्हणून तुला जायचं आहे तर. तेव्हा आता इथे त्यांना ऑफिसमधून ताबडतोब फोन येत असतो. त्यावर अद्वैत म्हणत असतो, ठीक आहे तू जा लवकर आणि आटपून घे. आता इकडे मात्र राहुल आणि त्यासोबत नैना बोलत असतात. त्या दोघांना खरं तर शॉपिंगला जायचं असतं आणि तेवढ्यात तिथे आता नैना रोहिणी येत असते. रोहिणी म्हणत असते, तुमच्या दोघांचं काय चाललंय, सतत शॉपिंग शॉपिंग शॉपिंग, जरा ऐकता का? त्यावर ते दोघे त्यांच्याकडे पाहत असतात, काय झालं विचारतात. मला असं वाटतंय की सरोज वहिनीने आपली मध्ये साथ सोडलेली आहे. सरोज वहिनीला आता कला चांगली वाटत आहे आणि ती कलाची बाजू घेत आहे, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा काय, खरं सांगू का मदर इन लॉ, मला वाटतच होतं हे सगळं असंच होणार आहे, कारण किती जरी नाही म्हटलं तरीसुद्धा बघितलं ना, कला जेव्हा आतमध्ये घरात आली होती तेव्हा मात्र त्यांनी तिला कसं घरात घेतलं, कशा मागे पुढे करत होत्या.
आता इकडे कला जी आहे ती संगीताला भेटायला गेलेली असते. संगीताला भेटायला गेल्याच्या नंतर संगीता तिच्यासाठी खायला प्यायला विचारत असते आणि मस्त थंडगार अशी कुल्फी ती घेऊन आलेली असते. तेव्हा कला म्हणत असते, नको गं, माझा दात खूप दुखतोय. तेवढ्यात आता संगीता म्हणत असते, अगं दाढ दुखते, मग काय तू एवढं तुझं आवडीचं खाणं सोडणार का? थांब, माझ्याकडे भन्नाट उपाय आहे. काय उपाय आहे असं म्हटल्याच्या नंतर संगीता मात्र आता जी काही सेन्सोडाईनची पेस्ट असते ती घेऊन येते आणि कलाला देते. मी जेव्हा डॉक्टरकडे गेले होते तेव्हा मलासुद्धा सेम याच पद्धतीने हे सगळं होत होतं, म्हणून मी ही डॉक्टरांनी मला रिकमेंडेड केलेली आहे, ही मी तुला देत आहे, तू सुद्धा वापरून बघ. तेव्हा आता कला म्हणत असते, ठीक आहे. आता इकडे जे काही श्रीनाथ ज्वेलर्स आहेत त्यांच्या ऑफिसमधून किंवा त्यांच्या चांदेकर ज्वेल त्या ज्वेलर्समधून इथे नैनाला कॉल आलेला असतो आणि आम्ही तुम्हाला ऑफिशियली कॉल केलेला आहे. खरं तर आमच्या श्रीनाथ ज्वेलर्समध्ये तुम्हाला मॉडेलिंग म्हणून ऑफर आलेली आहे. तेव्हा ती सुरुवातीला नाही बोलत असते, कारण हे दोघं तर दुश्मन आहेत किंवा कट्टर कॉम्पिटिटर आहेत, मी कसं हो म्हणणार. त्यावर आता ती कसलाच विचार करत नाही. आठ लाख रुपये मानधन म्हटल्यावर लगेचच हो बोलत असते आणि मी तुम्हाला ॲड्रेस आणि डिटेल्स मेन्शन करते. इकडे मात्र कला आणि अद्वैत लगेचच ऑफिसमध्ये जाऊन पोहोचलेले असतात. ऑफिसमध्ये जाऊन पोहोचल्याच्या नंतर कला म्हणत असते, खरं सांगायचं का चांदेकर, तर आता ह्यांना कसं विचारायचं. पण तेवढ्यातच आता ऑफिसमध्ये ठेवलेल्या जे काही डेस्कवरच्या फाईल्स आहेत त्याला धक्का लागतो कलाचा आणि कलाचा धक्का लागल्यामुळे त्या फाईल्स खाली पडतात. खाली पडल्यामुळे तो बोलत असतो, आपला वेंधळेपणा कुठे नाही असा आहे का? बघा, म्हटलंच होतं तुम्हाला की तुम्ही एक नंबरच्या वेंधळे आहात. मी कसं the great अद्वैत चांदेकर. तेव्हा इथे ती बोलत असते, अच्छा म्हणजे आणखी गाडी तर रुळावर आहे, काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे. तर इकडे मात्र आता त्या फाईल्स पडल्यामुळे थोडासा गोंधळ होतो आणि फाईल्स पडल्यामुळे आता तो म्हणत असतो, ठीक आहे उचल फाईल. आणि त्यावर आता कला म्हणत असते, हो उचलते ना, असं म्हणूनच आता कला त्या एक एक करून फाईल्स उचलायला सुरुवात करत असते. आणि फाईल्स उचलायला सुरुवात केल्याच्यानंतर तिच्या हाती मात्र खूप मोठा पुरावा लागतो. आता तो पुरावा काय असतो, तर जी काही राहुलच्या केबिनमध्ये मिळालेली फाईल आहे ती फाईल असते आणि सारडा कंपनीच्या हिऱ्याची खरेदी केलेली रिसीट असते. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, सर्वजण जेव्हा घरी जातात आणि घरी गेल्याच्या नंतर मात्र त्यांच्या हातामध्ये हे सगळं काही येत असतं, म्हणजेच की हे सगळं या पद्धतीने आहे. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की आता ही जी काही फाईल आहे ती राहुलच्या केबिनमध्ये सापडली म्हणून अद्वैत त्याला विचारत असतो. घरातील प्रत्येकजण तिथे असतो आणि ही सगळी काय आहे तुला कळतंय का, कारण ही एवढी महत्त्वाची फाईल आहे आणि ती तुझ्या कं कॅबिनमध्ये होती याचा विचार तरी तू कसा करू शकतोस? त्यावर आता इथे जो काही राहुल आहे तो काहीच बोलत नाही. पण कला म्हणत असते, जर हीच डॉक्युमेंट्स किंवा हेच रिसीट जर माझ्या पर्समध्ये मिळाले असते तर मला नाही नाही ते प्रश्न विचारण्यात आले असते किंवा माझी उलट तपासणी करण्यात आली असती. मग आता राहुलची सुद्धा उलट तपासणी झाली पाहिजे. त्याने हे सगळं का केलं, कशामुळे केलं, ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या पाहिजेत. त्यावर आता रोहिणी म्हणत असते, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे, आता या मु घरच्या मुलाची सुद्धा उलट तपासणी करायची का? तेव्हा कला म्हणत असते, हो राहुल बोल, तुझ्याकडे ही रिसीट कशी? तेव्हा अद्वैतसुद्धा बोलत असतो, हो ही रिसीट मला तुझ्याच केबिनमध्ये सापडलेली आहे. हे सगळं काय आहे राहुल, तू बऱ्या बोलाने सांगणार आहेस की नाही? इथे मात्र रोहिणीला आता सळो की पळं झालेलं असतं. एकतर आता ह्या राहुलने तिकडे त्या नयनाला पाठवलेलं असतं मॉडेलिंग म्हणून आणि त्यानंतर ही रिसीट त्याच्या केबिनमध्ये सापडली. त्यावर आता कलाने हा मुद्दा धरलेला असतो आणि त्यामुळे आता जो राहुल आहे त्याला काय करावं काय नाही हे समजत नसतं. कारण कलाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की याचीसुद्धा तपासणी झाली पाहिजे आणि तीसुद्धा सखोल, आणि ह्याने असं का केलं ह्याचं कारणसुद्धा त्याने सगळ्यांना पटेल असंच दिलं पाहिजे, असं कला मात्र इथे सगळ्यांना सांगत असते आणि राहुलला जाब मात्र ती ठणकावून विचारताना दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन छान छान मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.